नारायणगाव नगरीमध्ये एका पवित्र ठिकाणी आज एक चांगला सोहळा संपन्न होतोय. चांगला यासाठी आहे की एखादा अधिकारी आपल्यातून जातो आणि त्याची उणीव भासते म्हणून आपल्याला होणारा विरह, पण त्या कौतुकाची थाप टाकण्याकरता किंवा त्या कौतुकाचा म्हणजे आपण त्या ठिकाणी त्यांच्या स्मृती भावना व्यक्त करण्याच्या त्या ठिकाणी निरोप देण्याकरता त्या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं तर प्रशासन आणि लोकप्रतिनिधी ही समांतर चाकं असतात आणि ही लोकशाहीचं गमक आहे, त्याच्यामुळे आपल्याला खरं तर या अधिकाऱ्यांची मोलाची साथ असावी लागते. त्यानिमित्तानं ज्या व्यासपीठावर सगळे उपस्थित मान्यवर या ठिकाणी आहेत, सगळ्यांना नामोल्लेख मी करत नाही, त्यांची दिलगिरी व्यक्त करतो, सगळ्यांप्रती आदर व्यक्त करतो. पण बऱ्याचदा असं होतं की अधिकाऱ्यांची बदली करा म्हणून लोकांचा रेटा असतो. हा अनुभव सार्वत्रिक आहे, पण जुन्नर तालुक्यामध्ये पहिल्यांदा घडतंय की ह्या अधिकाऱ्यांची बदली झाली, आम्हाला वाईट वाटतंय. ती भावना मला वाटतं हे जे लोकप्रतिनिधी आहेत, हे गावचे लोकप्रतिनिधी आहेत, ही भावना ही तालुक्याची आहे, ही समूहाची भावना आहे. त्याच्यामुळं त्यांच्या कामावरती जे अनेक जण बोलले गेलं, एखाद्या व्यक्तिमत्वाची छाप आपल्याला काही काळ पडते, परंतु त्याहून अधिक छाप पडते त्या व्यक्तिमत्वानं साधलेल्या त्याच्या अंगीभूत असलेल्या गुणांमुळे आणि अभ्यासामुळं लोकमानसामध्ये उभी केलेली प्रतिमा जी असते ती खरी छाप या आपल्यावर पडत असते. आणि आता साहेबांना प्रभाव अजून दाखवायचा आहे आणि साहेबांना प्रभाव पडलाय, पण येणारे अधिकारी तितक्याच तोलामोलाचे आहेत आणि जाणारे अधिकारी तितक्या ताकदीचे होते, म्हणून त्या खुर्चीला एक वेगळी किंमत आहे. पण ज्यावेळी आमदार आपण दादा ज्यावेळी या तालुक्याचे झाले त्यावेळेला त्यांच्या पुढे दोन प्रश्न होते की बीडीओ आणि तहसीलदार. म्हणजे मी आज राजकीय बोलत नाही, पण एक फॅक्ट त्यावरती सांगतो. त्यावेळेला तालुक्याला आपल्याला चांगले अधिकारी आणले पाहिजेत म्हणून त्यांनी कोणाची निवड केली तर ती गुणग्राहकता त्यांच्यामध्ये चांगली असेल कदाचित, ज्यांच्यासाठी जे अगोदर काम करत होते त्यावेळेला त्यावेळचे मुख्यमंत्री त्यांना खुर्ची द्यायला तिथे गेले होते आणि मुख्यमंत्री उभे होते आणि ही खुर्ची बसलेली होती. मला वाटतं हे राज्यातलं एकमेव उदाहरण आहे की ज्यांच्या आज ज्यांना मान मिळाला की मुख्यमंत्री त्या कार्यालयाचं फक्त तासगाव इस्लामपूरला जयंत पाटील साहेबांच्या तालुक्यामध्ये साहेब त्यांची नियुक्ती होती, त्या ठिकाणी त्यावेळचे सन्मान्य मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे ते त्या ठिकाणी कार्यालयात उद्घाटनाला गेले आणि तहसीलदारांची खुर्ची आहे, तुम्ही बसा, माझी खुर्ची ती आहे. त्या खुर्चीचा आदर सन्मान करत त्यांना त्या खुर्चीमध्ये त्यांनी बसवलं आणि कार्यालय त्यांच्या हातामध्ये सोपवलं. आणि एक चांगला अधिकारी म्हणून त्यांनी काही काळ आंबेगावमध्ये पण काम केलं होतं. अतुल दादांनी, बेनके साहेबांनी त्यांना तालुक्यामध्ये पाचारण केलं आणि त्यानंतर रेशनचा पुरवठा असेल, जमीन असेल, हक्क नोंदणी असेल, रेकॉर्ड असेल, तुमच्याकडे कुळ कायद्याचं काम असेल, इतकं अभ्यासूपणा म्हणजे मी वकील म्हणून त्यांच्यापुढे अनेक प्रेझेंट झालो, पण मी कधीही वशिला म्हणून, मी आमदारांचा मित्र आहे म्हणून कधीही त्यांच्यावर कुठलाही प्रेशर कधीच केला नाही. पण जे मेरिटमधलं काम आहे ते त्यांनी केल्याशिवाय ते राहिले नाही. मला कधी त्यांना त्या कामासाठी 10 वेळा हेलपाटे घालावे लागले नाही. लोकांचे काम आम्ही घेऊन गेलो. आमच्या आळेगावामध्ये जे काही मला पाणीपुरवठ्याचे काम करायचं होतं, जागा पाहिजे होती, अनेक प्रस्ताव जे आपल्याला जे काही करायचे ते महसूल माध्यमातून कसं करावं आणि त्यांनी येणारा सामान्यातला सामान्य माणूस कसा ट्रीट करायचा हे साहेबांच्याकडनं आम्ही पाहिलं. आणि सगळ्यात मोठी कसोटी होती, ज्यावेळी महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळेला तीन सरकारमध्ये तीन पक्षाचे तीन घटक त्या सरकारमध्ये ते सगळे पुढारी त्या सगळ्यांना यांच्याकडनं अपेक्षा असायची. त्याहून आणखी ते असं होतं, ज्यावेळी सरकार गेलं, नवं सरकार आलं, त्यावेळी विरोधामध्ये तीन पक्ष आणि सत्तेमध्ये तीन पक्ष, तर सहा पक्षांची त्यांच्यावर असणारी जे काही प्रेशर आहे कामाचं त्यातून वाट काढत पुढे जाणं हे फार जिकरीचं काम होतं. साहेबांनी ते हाताळलं. अनेक आंदोलनं तालुक्यामध्ये ज्यावेळी झाली वाणी साहेबांनी ती कव्हर केली बऱ्याचदा. त्या ठिकाणी जाऊन त्या प्रश्नाचा अभ्यास करून सोडवायचं काम त्यांनी जे केलं ते खूप वाखाणण्याजोगं केलं. मी कौतुक आता फार काय करावं अशी परिस्थिती नाही, कारण अनेकांना त्याचा अनुभव आलेला आहे. परंतु माझ्या प्रती एक चांगला माणूस, एक चांगलं व्यक्तिमत्व, व्यासंगी आणि अभ्यास असणारा, कायद्याचं ज्ञान असणारा माणूस जे या पदावर बसले त्यांनी पदाला न्याय दिला, चांगल्या प्रकारचं काम त्या तालुक्यामध्ये केलं. आणि म्हणूनच ज्या महसूल मंत्र्यांचा जो तालुका आहे त्या महसूल मंत्र्यांनी त्यांना त्या ठिकाणी जिल्ह्याची जबाबदारी त्या ठिकाणी महसूल विभागाची दिली. याच्या इतकं मोठं गिफ्ट, याच्या इतकं मोठं कौतुक त्यांचं मला वाटतं वेगळं असू शकत नाही. आणि म्हणून सबनीस साहेबांचं काम हे आमच्यासाठी पथदर्शी आहे. खूप त्यांच्याकडनं मी पण शिकलो. मी सनद घेऊन त्यांच्या पुढे उभा राहत होतो. आर्ग्युमेंट्स करताना किंवा कायद्यामध्ये काही गोष्टी असतील तर साहेब आम्हाला आदिवासीच्या काही कायद्यामध्ये असेल, अनेक गोष्टीच्या कायद्यामध्ये समजून सांगायचं. हे मला एक खूप चांगलं ज्ञान त्यांच्याकडनं मिळालं. हा माझा व्यक्तिगत अनुभव जरी असला तरी सार्वजनिक काम साहेबांनी केलं योगदान त्यांच्या काळामुळं तालुक्यामध्ये तहसीलची मोठी इमारत त्या ठिकाणी उभी राहते. आळ्यामध्ये आमच्याकडे मोठा गोडाऊनचा प्रस्ताव मंजूर झालाय, त्याचे पण काम त्यांच्या हाताखालून गेलं. असे खूप काम अशा त्यांनी खूप वेळा साहेबांकडे येऊन अनेक प्रश्न मांडावे, साहेबांनी शांतपणे ऐकावं आणि प्रश्न सोडवावेत. म्हणजे शरददादा असतील, आशाताई असतील, सतीशदादा असतील, आमदार साहेब असतील, हे सगळ्यांच्याच सूचनांचा आदर आणि सन्मान करत त्यांनी लोकहिताची कामं केली. आणि म्हणून त्यांना आज आपण निरोप देण्याकरता या ठिकाणी सगळेजण उपस्थित आहोत. आमच्याकडून त्यांना भावी त्यांच्या जे काही प्रशासकीय वाटचालीसाठी आम्ही त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि सुनीलजी शेळके साहेबांचं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत करतो. त्यांचा आणि या तालुक्याचा एक वेगळा संबंध या निमित्तानं अनेकदा मागच्या काळामध्ये आला असेल, पण त्यांनी मंत्रालय स्तरावरती अगदी वन मंत्रालयाकडे आता ते काम सध्याच्या काळात करत होते. आणि तिथले शेटे म्हणून आमचे जुने मित्र आहेत, ते विधानसभेच्या अध्यक्षांकडे जे होते ते काल मंत्रालयात आम्हाला म्हणाले, आमचा एक चांगला माणूस तुम्ही तालुक्यात घेऊन गेले. म्हणजे त्यांची तिथे असणारी जी काही ओळख आहे कामाची ती आम्हाला तिथे पाहायला मिळाली. म्हणजे अशी माणसं जर तालुक्यामध्ये येत असतील स्वागतही केलं पाहिजे आणि जाणाऱ्या माणसाला सन्मान निरोपही दिला पाहिजे. ही एक चांगली संस्कृती सुद्धा तालुक्यात या ठिकाणी उदयाला येते आणि त्याचे आपण सगळेजण भागीदार आहोत. त्याचा खचित मनामध्ये एक वेगळा आनंद आहे. जास्त अधिक बोलता तुमचा अधिक वेळ नाही घेता मी साहेबांना म्हणजे आळेगावच्या वतीनं तमाम या जुन्नर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार पक्षाच्या वतीनं मी साहेबांना मनापासूनच्या पुढील कामासाठी शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या नव्या सरकारमध्ये ज्या वेळेला महाविकास आघाडीचं आमचं सरकार येईल, त्यावेळी तुम्हाला अधिक चांगलं काम करणं आम्हाला बघायला आनंद वाटेल. याही शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.